अशा पद्धतीने जर घाऱ्या किंवा दशम्या बनवल्या तर त्या वीस ते पंचवीस दिवस आरामात टिकतात. खरं तर त्याहीपेक्षा जास्तच टिकतात. प्रवासासाठी हा एक उत्तम ऑप्शन आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आज आपण बनवतोय लाल भोपळ्याच्या घाऱ्या. रेसिपी पारंपरिकच आहे, अगदी सोपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एक किलो लाल भोपळा घेतला आहे, त्याची साल काढली आणि भोपळा बारीक खिसणीने खिसून घेतला आहे. त्याचबरोबर तीन कप गूळ घेतला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक चमचा वेलची पूड, चवीनुसार मीठ आणि गव्हाच्या पिठाचं असं काही मोजमाप नाही, ते आपण बसेल तेवढं घालणार आहोत. आता इथे कढईमध्ये मी अगोदर भोपळ्याचा खीस घातला आहे आणि नंतर गूळ घालून घेते. गूळ गावावरून गुराळावरून आणलेला गूळ आहे हा. तर गॅस मी आणखी चालू केलेला नाही, हे मी अगोदर मिक्स करून घेते. म्हणजे कढई पूर्णपणे भरलेली आहे आणि मी एका हाताने कढई पकडते, तर मी मिक्स करून घेते आणि नंतर मग आपण गॅस चालू करणार आहोत. तर मी गॅस चालू केला आणि हळूहळू आत्ता हे गूळ वितळत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता गूळ वितळतोय आणि मिश्रण आता कमी पण झाले. पूर्णपणे गूळ वितळला तर हे बघा गुळाचं एवढं पाणी झालेलं आहे. आणि आत्ता आपल्याला हा पूर्णपणे आटेपर्यंत शिजवायचे आहे. आता हे बघा एवढं ज्युसी राखायचं आहे. आता हे मिश्रण एवढं पातळ आहे, एवढं राखलं की गॅस बंद करायचा आणि ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत त्याच्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊ. तर मी मिश्रण काढून घेतलं आहे आणि कोमट होऊ दिले, तोपर्यंत मी ते ठेवलं होतं. आणि आत्ता त्याच्यामध्ये मी वेलची पूड घातली, मिक्स करून घेते. तुम्हाला कळतच असेल की कितपत पातळ आहे मिश्रण. आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालू आणि मिक्स करून घेऊ. तर मी मीठ घालते. मीठ मी घालत होते आणि नंतर लक्षात आलं की व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. मग मी थोडं मीठ राहिलं होतं तोपर्यंत व्हिडिओ चालू केला. आत्ता घालू आपण थोडं थोडं करून गव्हाचं पीठ.
तर गव्हाच्या पिठाचं काही मोजमाप नाही, आपल्याला पीठ मळेपर्यंत जेवढं लागेल तेवढं पीठ आपण घालणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी, दूध असं काहीही वापरत नाही आहोत. सुरुवातीला मी उलताण्यानेच मिक्स करून घेते आणि नंतर मग हाताने मळून घेते. तर तांदळाचं पीठ ह्यासाठी घालतोय की थोडा दशम्यांना कोरडेपणा यावा, कारण फक्त गव्हाच्या पिठाच्या तशा लुसलुशीतच होतील आणि मग त्या एवढ्या दिवस नाही टिकणार. तर आत्ता मी मिक्स करून घेतलंय आणि आत्ता मी उलताण्याचं एक्स्ट्राचं जे पीठ चिकटलंय ते काढून घेते आणि आत्ता हाताने गोळा मळून घेते. तर मला इथे एवढा पूर्ण बाऊल लागला पीठ. पीठ थोडं थोडं करूनच घालायचं, एकदम पीठ नाही घालायचं. हे बघा, माझा गोळा मळून झाला. मी दुसऱ्या बाउलमध्ये तो काढूनही घेतला. थोडंसं पीठ कोमट आहे, म्हणजे आपण कोमट असतानाच मळलं होतं. मी हे एक दहा वीस मिनटासाठी असंच ठेवून देते. आत्ता मी दहा वीस मिनटानंतर नंतर घेतलं आहे मी लाटायला आणि एक गोळा काढला आहे आणि आत्ता मी ही घारी लाटून घेते. ह्या लाटताना थोड्या चिरा जातात कडेनी, खूप जाडही नाही खूप पातळही नाही अशी लाटली. हे बघा, कडेनी चिरा गेल्यात म्हणून मी अशी एक प्लेट, काटाची प्लेट अशी घेतली आणि त्याने गोलाकार काढते. तसं काही गरजेचं नाही, तुम्हाला चालत असेल तशाच ठेवू शकता आणि असं करायचं असेल तरी करू शकता. तव्याला तूप लावून घेतलंय.
गॅस कमीच ठेवायचा आणि ह्या भाजून घ्यायच्या. जर गॅस फुल केला तर ह्याला पटापट डाग पडतील, कारण ही गोड घारी आहे. तर मी वरून तूप लावून घेतलंय आणि दोन्ही बाजूनी शेकून घेते. तर ही भाजून झाली तोपर्यंत मी दुसरी लाटूनही घेतली, ती आपण घालून घेऊ. सेम पद्धतीने ही पण कमी गॅसवरतीच दोन्ही बाजूनी तूप लावून भाजून घेऊ. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्याही सगळ्या घाऱ्या करून घेते. तर हे बघा, मी सगळ्या घाऱ्या तशाच करून घेतल्या. खूप छान लागतात ह्या घाऱ्या, तुम्हीही नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.